सादर करीत आहे पॅडकॉर्पचे नवीन हँड पुश सीडर म्हणजेच बियाणे पेरणी यंत्र. या यंत्रामध्ये बियाणे पेरणी करण्यासाठी स्टेनलेस स्टीलचे दात दिले गेले आहेत. अतिशय उत्तम क्वालिटीच्या मटेरियलपासून तयार केले गेलेलं असं हे भारतातील पहिलंच उत्कृष्ट बियाणे पेरणी यंत्र आहे. पॅडकॉर्पने हँड पुश सीडरला अगदी सहजपणे चालवता येईल यासाठी उत्तम प्रकारचे असे हँडल त्याला दिले आहे. या हँडलला अटॅच होणारा असा एक रोलर पॅडकॉर्पने आपल्याला दिलेला आहे. बी जमिनीत पेरल्यानंतर त्यावर मातीचे आवरण लावण्याचे काम हा रोलर करतो. पेरणी करताना बियाणं या सीड बॉक्समध्ये टाकल्यानंतर आपल्याला पाहिजे तसं दोन बियाणांमधील अंतर तसंच बियांची संख्या ॲडजस्ट करून आपण पेरणी यंत्र शेतामध्ये नेऊन वापरायला सुरुवात करू शकतो. पॅडकॉर्पच्या सीडरमध्ये आपल्याला 18 प्रकारच्या विविध आकाराच्या डाई दिलेल्या आहेत. या डाईमुळे शेतामध्ये लहानात लहान आकाराच्या बीपासून मोठ्या बीपर्यंत सर्व प्रकारची बियाणे या सीडरला वापरून शेतकरी आपली पेरणी करू शकतात. पॅडकॉर्पचे हँड पुश SeederMachine आजच आपल्या जवळच्या अधिकृत विक्रेत्याकडून खरेदी करा.